नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सिद्धू बडोल. आपण पाहतो आपलं चॅनल दूध उत्पादक शेतकरी राजा. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे घोलटण या गावामध्ये, जिल्हा बदलापूर, जिल्हा जालना. मित्रांनो, आपण एका व्यापाऱ्यावरून जाणून घेऊ त्यांच्या शेती पूर्ण माहिती. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा.
एक मिनिट.
तर मित्रांनो, चला तर मला साहेब तुमचा परिचय द्या मला.
2 मिनिट. नमस्कार, मी योगेश पवार, राहणार गोटन, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
हा, हा, हा. आपल्याकडे सध्या किती गाई आहे आणि आपल्या दुधात किती गाई ते सांगा मला.
आपल्याकडे सध्या 6 गाई आहेत पूर्ण.
हं,
तर एक आपली घरची गाय आहे आणि दुधावर सध्या 4 आहेत.
हं. दुधाच्या आहे.
4.
आपण दूध व्यवसायाला सुरुवात कशी केली आणि आपण कशा क्षेत्रात उतरलो ते आम्हाला सांगा.
आपली सुरुवात तर एकदम छोट्या याच्यापासून झाली होती. आपण स्टार्टिंग 2 गायापासून केली होती.
हा,
आणि पहिले जर सांगायचं म्हणलं तर आपल्याकडे गोठा वगैरे काहीच नव्हतं. स्टार्टअप आपण एकदम नॉर्मल केलं होतं.
हा,
आता सर्व सिस्टमॅटिक केलंय, गोठा वगैरे सगळं.
हा.
तर आता आपलं एका टायमाला सरासरी 45 लिटर दूध जातं.
त्या एका टायमाला दिवसाला आपलं किती?
एका टायमाला 90 लिटर.
90 लिटर दूध जातं.
हो, दिवसाला.
दादा, आम्हाला सांगा आता दूध आपलं कुठं जातं आणि आपल्याला दुधाची रेट कशी आहे?
नाही, आपल्याकडं तर सांगायचं म्हणलं तर संकलन केंद्र आपल्याकडेच आहे मदर डेअरीचं.
हा, हा,
तर आपणच संकलन करतो गावातलं पण.
हा.
तर आपल्या दुधाला 3, 5, 8, 5 रेट काय 28 रुपये रेट चालू आहे.
3, 5 8 5 27 रुपये.
हा, हो.
बरं, आपण या दूध व्यवसायाला सुरुवात केली त्या टायमाला काय आपण कुठून खरेदी करता?
आपण आपल्या आसपासच्या एरियामधूनच खरेदी केलं. तर आपण असं कुठं बाहेर नाही गेलो, समजा लोणीला वगैरे कुठे गेलो, आसपासच्या शेतकऱ्याकडूनच खरेदी केलं.
आपण असं शेतकऱ्यांना. बरं, बाहेरच्या गाईमध्ये आणि आपल्या आसपासच्या गाईमध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
बाहेरचे काही आणायचं म्हणलं तर त्यांना आपल्या इकडलं वातावरण सूट नसतं, त्यामुळे आपण तो निर्णय घेतलाच नाही.
हा,
त्यामुळे आपण आसपासच्या शेतकऱ्याकडून गाया घेतलेल्या आहे, कारण की त्यांना इकडलं वातावरण सूट असतं, त्यामुळे आपण तिथूनच सुरुवात केली.
हा. सुरुवात केली. बरं, आता आम्हाला सांगा आता दादा, आता दुधाचे भाव इतके पडलेले आहेत, आता दूध व्यवसाय खरं परवडतो का?
जर खरं सांगायचं म्हणलं तर दूध भाव रेट जर पाहिजे असेल तर आपल्याला म्हणजे पुरवठ्याचं म्हणलं तर आपला खर्च खाद्य लागतं त्याला.
हा, हा,
मेन म्हणजे शेतीतलं जे खाद्य आपण जनावरांना देतो, चारा वगैरे, सुका चारा वगैरे, ते सर्व घरचं पाहिजे.
हा, हा.
जर विकतचं म्हणलं तर एवढे रेट कमी सध्या तर त्याच्यावर परवडत नाही.
परवडत नाही. बरं, काय आता याला मार्ग काय आता दूध व्यवसाय परवडत सध्या? दूध व्यवसाय तर तोटा नाही धरणार मध्ये नाही, काय मार्ग आहे आता आपण दूध व्यवसायाला आपल्याला टिकून राहावं म्हणून?
टिकून राहा म्हणजे सरकारनं पण आपल्याकडे थोडंफार लक्ष दिलं पाहिजे.
हा,
ते आपलं ते अनुदान चालू केलं होतं त्यांनी, ते अनुदानावर पण लक्ष दिलं पाहिजे की ते 5 रुपये अनुदान देणार होते, ते पण आणखीन दिलं नाहीये.
हा, हा, हा,
सरकारनं लक्ष दिलं पाहिजे थोडं की कमीत कमी ते अनुदान तरी शेतकऱ्यापर्यंत पोहोचलं पाहिजे लवकरात लवकर.
हा. बरोबर.
त्यावेळेस दूध उत्पादनाला चालना मिळेल आणि समोर हे होईल.
हा,
कारण की सध्या आपल्या इंडियाची कंडिशन बघता इंडियाला भरपूर दूध काही लागतं आणि त्यापैकी आपलं दूध जे प्रोडक्शन आहे, शेतकऱ्याकडून जे दूध जातं ते 30 ते 40% असं काहीतरी दूध जातं.
हम्म, हा, हा.
बाकीचं जे दूध होतं ते फक्त पावडर पासून याच्यापासून तयार होतं.
बरोबर. बरोबर.
जर दूध उत्पादनाला चालना मिळायची असली तर सरकारनं पण शेतकऱ्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि थोडी चालना दिली पाहिजे.
बरं, आम्हाला ते एक सांगा, आपलं सकाळपासून आणि संध्याकाळपर्यंत नियोजन कसं असतं?
आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत, सकाळी स्टार्टअपला आपण दूध काढतो पहिले, त्याच्यानंतर डेपो वगैरे देतो आणि नंतर एक वेळेस चारा, ओला चारा देतो.
हा, हा. हा.
तर नंतर आपण काहीच देत नाही, फक्त दुपारी एक वेळेस पाणी पाजतो.
हा.
नंतर परत 4 वाजेला आपलं रिटर्न तीच प्रोसेस चालू होते.
हा.
तर चारा द्यायचा, नंतर दूध काढायचं, नंतर डेप द्यायची.
आपल्याकडे खाद्यामध्ये काय काय, म्हणजे आपल्या वैरणीमध्ये काय काय आणि पशुखाद्यामध्ये काय काय देतो आपण ते सांगा.
आपण वैरणीमध्ये मक्का आहे आपल्याकडे सध्या, सध्या हिरव्या चारामध्ये, आणि त्यात आपला कडबा, कडबा ते दोन्ही ऍड करून आपण हे करतो.
हा, बरोबर. हा. कडवा. हा.
एका टायमाची वैरण देतो आणि एका टायमाला आपण हे आपला काय म्हणते बिन्नी घास म्हणता येईल त्याला, काहीतरी हे
हा. हा.
तो देतो आणि मेथी घास थोडाफार.
हा. आणि आपलं खाद्यामध्ये काय काय आपलं, म्हणजे पशुखाद्यामध्ये?
पशुखाद्यामध्ये आपल्याकडं कॅनपलसची डेप आहे आणि सुग्रासिस, त्याचं नाव पण नाही माहिती मला.
हा. हा.
तर आणखीन त्यामध्ये समजा ते बूस्टर वगैरे काय टाकतात ते, ते दोन्ही देतो.
हा. ठीक आहे. आपण लिटरला किती जात आहे?
लिटरला एका गाईला समजा आपली एक गाय आता ती पलीकडली गाय दाखायची म्हणलं तर ती 15 लिटर चालते एका टायमाला.
हा.
तर तिला आपली एक 5 किलो सगळं हे असतं मिक्स मध्ये.
बाकी. हा.
आणि बाकीच्यांना जसं दूध आहे, समजा इथं 10 लिटर दूध आहे तर हिला 4 किलो असं कमी जास्त प्रमाणात देतो आपण.
बरोबर.
आणि आपलं जे खाद्य देतो आपण ते मोजूनच देतो.
मग दादा, आपण आता कालवडी किती सांभाळा आपल्या गोठ्याने? कालवडी कसं संगोपन करतात?
आपल्या गोट्यावर आता सध्या ही कारोड आपल्याकडे 2 वर्षाची, समजा जवळपास 20 महिन्याची कारोड आहे.
हा. हा.
तर ती आता भरवली आपण.
हा.
तिचं वेट वगैरे चांगलं आहे, तुम्हाला तर दिसत असेल कारोड कशी आहे.
बरोबर.
आणि आता इथे एक 2 नंबरची आपल्या घरच्या गोठ्यातच तयार झालेली कारोड आहे.
हा.
तर ती सध्या एका टायमाला 9-10 लिटर चालते एका टायमाला.
एका टायमाला. माझा छोट्या छोट्या कालवडी
त्यांना आपण गायींना सोडत नाही, त्यांना आपण 2 लिटर असंच बाटलमध्ये दूध काढून ते हे करतो.
हा.
तर एका टायमाला 2 लिटर दूध देतो आपण त्यांना.
2 लिटर, दोन टायमाला 4 लिटर.
4 लिटर दूध देतो.
आपण किती महिन्यापर्यंत देतो त्यांना?
एक 5 ते 6 महिन्यानंतर पर्यंत दूध देतो आणि नंतर मग ते जे खाद्यावर चालू होतं त्यापासून हे होतं.
दादा, आपण आता मग गाईसाठी मुक्त गोठ्यासाठी मुक्त गोठ्यासाठी काही जागा वगैरे अजून काही वाढवून?
काय म्हणतो? नाही, आपल्याला वाढवण्याचा प्लॅन चालू आहे. जसं दुधाचा रेट वाढला तर आपली प्लॅनिंग आहे की आपली शेती आहे तर इकडे आपल्याला थोडंफार इकडे वाढवायचं चालू आहे पाठीमागं.
हं, हं, हं.
तर मुक्त संचार पण करण्याचा विचार आहे, पण दुधाचे रेट वाढल्यानंतर.
दुधाचे रेट वाढल्यामुळे. सध्या आता दूध व्यवसाय तोट्यात पण नाही, नफा पण नाही. आज आता शेतकऱ्याची अवस्था झाली.
नाही,
मला लास्ट आणि शेवटचं पण सांगा, आपण दूध धारा हाताने काढता का मशीनने काढता?
मशीनने काढतोय.
मशीन काढता. आपण कोणत्या कंपनी मशीन वापरतो? हो. चालेल, ठीक आहे. आता दिल्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, एक युवा तरुण
धन्यवाद दादा, तुम्ही पण आमचा जे जे हे सरकारपर्यंत पोहोचण्याचं किंवा जनतेपर्यंत पोहोचण्याची जे उत्पादकाची हे ते सध्या त्यांना हे करण्याबद्दल तुम्ही मदत केली आमची, त्यासाठी धन्यवाद तुमचे पण.
हा. हा. चालेल चालेल. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? युवा तरुण त्यांची काय अवस्था आहे, दुष्काळ असेल, दुधाला रेट नाही तरी पण दूध व्यवसाय तोट्यात नाही ना त्यांना असं त्यांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, भेटूया पुढे व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ते जय माता.